राम राम काका, राम राम दादा, राम राम मावशी. ओळखला का मले? मी तळीराम, ते राम गणेश गडकरी नाही का, त्यांच्या नाटकातला तळीराम. मी आज आपल्या समोर दारूविषयी आपले मत सांगणार आहो. मन्या सुटत नाही. एकदा घेतली की मन्या सुटतच नाही. तेवढ्या मग दारू वाईट. दारूविषयी बाष्कळ बडबड करणाऱ्यांना दारू काय चीज आहे हे मुळात माहीतच नाही. मी म्हणतो, आपण एक गृहीत धरून चालू, एकदा घेतली की मन्या सुटतच नाही. तेवढ्या मग दारू कशी काय वाईट होऊ शकते? तुम्ही शिकलेले आहात, आहात ना? 4 दिवस परीक्षा देऊन पदवी मिळाली की जन्मभर चिकटते. म्हणून कोणी पदवी घ्यायची टाकली आहे का? तसंच बायकोचं, एकदा लग्नात माळ घातली की जन्मभर पाठी लागते. म्हणून कोणी लग्न करायची टाकली आहे का? जर पदवी वाईट नाही, लग्नातली बायको वाईट नाही, तर दारू तेवढी वाईट का? तर दारू तेवढी वाईट का सांगा? ऐका, मदिरा प्रेमापेक्षा श्रेष्ठ. प्रेमात राजा सुद्धा गुलाम होतो आणि मदिरेच्या प्रभावाने गुलाम सुद्धा राजासारखा स्वतंत्र होतो. प्रेमात लाता खाव्या लागतात, पण मदिरेच्या जोरावर उभ्या जगाला लात मारण्याची ताकद येते. काहीही म्हण, मदिरा म्हणजे दारू नीतिमत्तेला पोषक आहे. बघा कसं ते, मद्यपी कधीही खोटं बोलणार नाही, कारण त्याने खोटं रचून सांगताच येत नाही. मद्यपी कोणाची चहाडी चुगली करणार नाही, कारण त्याने मागचं ते आठवतच नाही. मद्यपी कोणाचाही विश्वासघात करणार नाही, कारण त्याच्यावर कोणी विश्वासच ठेवत नाही. अलीकडे उघडपणे खाण्यापिण्याची अडचण होत असल्यामुळे मी एक संस्था काढण्याचे ठरवले आहे, आर्य मदिरा मंडळ. अलीकडे मद्यपान हे हलक्या लोकांच्या हातात गेल्यामुळे संभावित समाजातून जी हेटाळणी होते ती थांबावी व मद्यपानाला सभ्य स्वरूप प्राप्त व्हावे, हा या संस्थेचा उद्देश. तेवढेच नाही, तर मी माझे मृत्यूपत्र तयार करून ठेवले आहे. मी मेल्यावर माझ्या घराचा गुत्ता करा. गुत्ता म्हणजे समजते ना? तर गुत्ता म्हणजे दारूचं दुकान. त्याला तळीराम मोफत मद्यालय असं नाव द्या. हा गुत्ता रात्रंदिवस उघडा राहील अशी व्यवस्था करा. शासन दरबारी खटपट करा, परवानगी मिळवा, म्हणजे अडल्या नडल्यांची गैरसोय होणार नाही. गोरगरिबांना मोफत दारू वाटा. विद्यार्थ्यांना आणि तरुणांना स्वस्त दरात दारू द्या. माझी भिस्त तर या तरुणांवरच आहे.
मी मेल्यानंतर माझ्या तोंडात गंगोदक सोडू नका. मी मेल्यानंतर माझ्या तोंडात गंगोदक सोडू नका, तुळशीपत्र ठेवू नका. तर मी मेल्यानंतर माझ्या तोंडात दारूचे चार थेंब टाका आणि वरून बाटलीचे बूच ठेवा. म्हणजे प्राण जाताना ठसका बसला तरी दारू सांडणार नाही. माझ्या श्राद्धाच्या दिवशी एका सत्पात्र ब्राह्मणास सटकून दारू पाजा आणि त्याला दक्षिणा म्हणून सव्वा बाटली दारू द्या. आणि आता तुम्ही सुद्धा माझ्यासोबत दारू पाहायला चला. To my help. चला, धन्यवाद.